उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आले. प्रकृती बिघडल्यामुळे आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले. आताची ब्रेकिंग न्यूज समोर त्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आजचे सर्व कार्यक्रम हे आता रद्द करण्यात आले आहेत. प्रकृती बिघडल्यामुळे आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आजच्या दिवसभरातील संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आता रद्द करण्यात आले आहेत. अजित पवार यांची प्रकृती बिघडल्यामुळे आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आले. तर प्रकृती बिघडल्यामुळे आजचे सर्व कार्यक्रम हे आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे रद्द करण्यात आले आहेत. नियोजित कार्यक्रमामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे, कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. प्रकृती बिघडल्यामुळे आजचे सर्व कार्यक्रम हे त्या ठिकाणी रद्द करण्यात आले आहेत. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोतमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आलेले आहेत. काय अधिकची माहिती, प्रकृतीबाबतची काय अपडेट?
अजित पवार यांची कालपासून प्रकृती बरी नसल्याची माहिती, कालही त्यांची प्रकृती बरी होती आणि आज जे पुण्यातले त्यांचे कार्यक्रम होते, अर्थात शासकीय औद्योगिक शिक्षण संस्थेत औंध परिसरामध्ये जो प्रशिक्षण तो सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र अजित पवार या कार्यक्रमाला येणार नसल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यांची बरी नाहीये तब्येत आणि म्हणून ते कार्यक्रम येणार नाहीत अशा पद्धतीची माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमाला मंगल प्रभात लोढा आणि अजित पवार हे दोन्ही नेते उपस्थित राहणार होते. पैकी मंगल प्रभात लोढा जे आहेत ते कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, मात्र अजित पवार तब्येत बरी नसल्या कारणाने या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. काल देखील त्यांनी चालू कार्यक्रमामध्ये औषधोपचार घेतलेले होते आणि आजही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याचं कार्यक्रम रद्द झाल्यानंतर समजतंय.
नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. तर कालच्या एका कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या प्रकृतीबद्दलची माहिती दिली होती. काय म्हणाले अजित पवार, पाहूयात.
पासून माझे बरेच कार्यक्रम झाले आणि मला जरा मळमळायला लागलं, माझी तब्येत एकदम नरमली. परंतु लहान बहिणीच्या कार्यक्रमाच्या करता मी इथं आलोय.